आज तालुका जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने आपण जे जळगाव जामोद तालुक्यामधील जे मंजूर शेतकरी आहेत, जवळपास 26,561 शेतकऱ्यांची नुकसान भरपाईसाठी ते पात्र ठरले. तर त्याच्यापैकी या लोकांनी 4074 शेतकऱ्यांना फक्त एक विमा वितरित केला. त्याची रक्कम होती 7,73,58,187 रुपये. त्यानंतर आता 2 सप्टेंबरला यांनी फक्त 1088 शेतकऱ्यांनाच रक्कम वितरित केली. विमा कंपनीनं आणि तालुका कृषी कार्यालय हे दोघांच्या संमतीनं 25 पर्यंत तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण विमा रक्कम वितरित करण्यात यावी, अन्यथा 1 तारखेला तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. कारण की एकूण जी विमा रक्कम जे तालुक्यातील मंजूर विमा रक्कम आहे ती जवळपास टोटल विमा रक्कम आहे 27 लाखाच्या पलीकडे आहे, 27 कोटीच्या पलीकडे आहे. तर आपल्याला अजून शेतकऱ्यांना जे घेणार 17,27,82,432 रुपये कंपनीकडून शेतकऱ्यांना घेणे आहेत. आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना जर ही वितरित झाली असती याच्या अगोदर तर शेतकऱ्यांना सणासुदीच्या दिवसात स्वतःच्या शेतीच्या मशागतीकरिता या रकमेची मदत झाली असती. परंतु तालुका कृषी कार्यालय हे शेतकऱ्यावर या ठिकाणी अन्याय करते आणि विमा कंपनीची बाजू घेते. या दोघांच्या संगनमतानं या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण केलं जाते असा आमचा स्पष्ट आरोप आहे. येत्या 30 तारखेपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या समस्या तद्वतच या ठिकाणी सध्याचे शेतकरी उपस्थित आहेत, त्यांचे जे काही समस्या असतील त्याची यांनी या ठिकाणी नोंद करून घ्यावी आणि त्या ज्या समस्या आहेत या 4 ते 5 दिवसात त्यांनी सोडवाव्या. न सोडवल्यास वैयक्तिक आम्हाला कोणाला संपर्क करा, आम्ही स्वतः मी इथे येईल आणि ते तुमच्या ज्या समस्या आहेत त्याचा निपटारा केल्याशिवाय इथून आम्ही जाणार नाही किंवा मग शिवसेनेच्या पद्धतीनं या लोकांना उत्तर देऊ. ओके, मी तुमच्याशी काय बोललो सांगा बरं? मी काय म्हटलं तुम्हाला?
जाऊ द्या.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही, एक सेकंद साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, तुमचा माझा अल्प परिचय बरोबर, माझ्या वागणुकीत काही चुकीचं वाटलं
तो मुद्दा शिंदे साहेब, मुद्दा क्लिअर झाला पाहिजे.
बोल, जाऊ द्या संतोषजी.
तुम्हाला? मी तुमचा सन्मान तुम्हाला दिला ना, तुमचा सन्मान मी ऐका ना, मला शेतकऱ्यांचे फोन आले त्या दिवशी विम्याच्या संदर्भात.
आपण बोलू ना. माझी विनंती आहे.
एक मिनिट, एक मिनिट, मी साहेबांशी बोललो, उलट साहेबांना हे म्हटलं की आज सुट्टीचा दिवस आहे तरी तुम्ही फोन घेतला त्याच्याबद्दल तुमचा आभार. शक्यतो अधिकारी वगैरे घेत नाही, एवढं चांगल्या भाषेत यांच्याशी बोललो मी.
आणि जरा आंदोलन आंदोलन शेतकरी आले, नंतर बोलतो शेतकऱ्यांचा.
आणि या विम्यात
हो हो हो, पाठवतो पाठवतो.
नाही नाही नाही, चौघात नाही ना, चौघाचं कसं काय?
हे जरा आंदोलन आलाय माझा, करतो.
जाऊ द्या, या
नाही नाही, थांबा ना तुम्ही, भीमराव पाटील, चौघाचा विषय नाही ना, माझा व्यक्तिगत विषय नाही ना.
अरे पण आता बोला बोला.
तुम्ही काय बोलला?
असं तुम्हाला काही
हा, बोला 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 ना, बोला बोला बोला. माझं म्हणणं आहे, आपला मूळ उद्देश काय आहे लाभार्थ्यांना?
तुम्ही कसं काय बोल? अरे मग त्याचसाठी आहे ना, तोच विषय आहे ना.
बोला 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 बोला
तुम्ही म्हणता चौघात
बोलल्यानं काही शब्द
बोला ना, बोला
बोला, मग हे कसं काय बोलता तुम्ही?
काय करायचं आयटी आम्हाला ते बोलतात तुमच्या IT 12 साहेबांची पावती
बोला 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 ना. हा, बरं, बोला बोला ना, बोला ना, बोला.
काही समजत नाही. बोला.
बार बोलतो ना गप्पा तुमच्या.
मी तुमच्याशी काय बोललो त्या दिवशी, मी एक शब्द पण चुकीचा कधीच बोलत नसतो. प्रत्येकाला सन्मान मी प्रत्येकाला देत असतो. पहिली गोष्ट ते माझ्यात क्वालिटी आहे, लक्षात घ्या तुम्ही. नंबर 2, मी तुम्हाला हे म्हटलं की साहेब अशा अशा प्रकारचा विम्याच्या संदर्भात मी तुम्हाला फोन केला, 1088 शेतकऱ्यांना फक्त रक्कम वितरित करण्यात आली, बाकी जे आहे तर या विषयावर आपण बोललो. आणि तुम्हाला मी सांगितलं, मागचा रेफरन्स दिला की बा मी एक आंदोलन केलं होतं इथे, माझ्या त्या आंदोलनात तुमच्या इथले एक तालुका कृषी अधिकारी सस्पेंड झालेला आहे. आता असं सांगणं काही चुकीचं आहे का? हे सांगणं चुकीचं आहे?
नाही, हे नाही.